परवा पाहिलं तुम्ही विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मारहाण झाली, मारणाऱ्या लोकांना अटक करा, धिंगाणा करणाऱ्या अटक करा, तुम्ही एकाच कोणाला तरी अटक कशी काय करता? दलाल आणि चमचे जेव्हापासून राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत, जमिनींचं मॅनेजमेंट करणारे लोक जेव्हापासून नेते झालेले आहेत, तेव्हापासून भ्रष्टाचाराला प्रस्थापित केलेलं आहे आपण सत्तेच्या खुर्च्यांवर, आणि आता त्यांना खुर्च्यातून खाली ओढायला पाहिजे. एक जळगावमधले नेते आहेत तसे मॅनेज करतात ते, त्यांना संकटमोचक संकटमोचक म्हणून ते समोर केव्हा ना केव्हा प्रत्येक वेळेस रामायणातलं काहीतरी नाव स्वतःला देतात. आमचा नेता रामासारखा, हा शंकरासारखा, तो हनुमानासारखा. अरे आम्हाला जगायचं आहे आत्ताच्या काळामध्ये, कशाला तुम्ही उदाहरणं देता रामायण महाभारतातले? कायद्याच्या बाजूने आहेत उद्धव ठाकरे म्हणून त्यांना त्रास होतोय आज, कारण की बेकायदेशीर लोकांच्या झुंडी वाढलेल्या आहेत. लक्षात ठेवा, या राजकीय लोकांविरुद्ध कोणी भांडू शकत नाही, त्यांच्या एकमेकांच्या फाईल एकमेकाजवळ असतात. आपण भांडू शकतो, सामान्य माणूस आपण उभं राहू शकतो. स्वतःचं घर कोणी उभं करेल, स्वतःच्या संस्था कोणी उभं करतील, स्वतःच्या शिक्षण संस्था कोणी उभं करतील, स्वतःचे हॉटेल कोणी काढतील, लोकांसाठी काय काय केलं त्याची यादी सांगा बरं तुम्ही लोकांसमोर. आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे जमीन. आज प्रत्येकाचे हात सरसावलेले आहेत जे राजकीय नेते आहेत त्यांचे, की कोणाच्या तरी पायाखालची जमीनच काढून घ्यायची. कोणत्या प्रकारचं राजकारण आपण सगळ्यांनी जन्माला घातलेलं आहे याचा विचार करण्याची वेळ खरं तर निघून गेलेली आहे असंच म्हणायला पाहिजे, पण अजूनही आपण तो विचार करू शकतो. राजकारणात आपण ज्यांना ज्यांना निवडून देतो ते तर सगळे असंबद्ध विषयावर बोलत आहेत. कोणी कोणाला डुक्कर म्हणतो, कोणी कोणाला चड्डी बनेन गँग असतात ते दाखवतात, रात्री बॅगा घेऊन बसतात पैशांच्या, फोनवर बोलतात, सूचना देतात. कशा प्रकारच्या लोकांना आपण जन्म दिलेला आहे. परवा पाहिलं तुम्ही विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मारहाण झाली, मारणाऱ्या लोकांना अटक करा, धिंगाणा करणाऱ्या अटक करा, तुम्ही एकाच कोणाला तरी अटक कशी काय करता? म्हणून मी मगापासून तुम्हाला सांगतो की कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. दलाल आणि चमचे जेव्हापासून राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत, जमिनींचं मॅनेजमेंट करणारे लोक जेव्हापासून नेते झालेले आहेत, तेव्हापासून भ्रष्टाचाराला प्रस्थापित केलेलं आहे आपण सत्तेच्या खुर्च्यांवर, आणि आता त्यांना खुर्च्यातून खाली ओढायला पाहिजे. जे मॅनेजर असतात काहीतरी मॅनेज करू शकतात अशी क्षमता असतात. एक जळगावमधले नेते आहेत तसे मॅनेज करतात ते, त्यांना संकटमोचक संकटमोचक म्हणून ते समोर केव्हा ना केव्हा प्रत्येक वेळेस रामायणातलं काहीतरी नाव स्वतःला देतात ते. आमचा नेता रामासारखा, हा शंकरासारखा, तो हनुमानासारखा. अरे आम्हाला जगायचं आहे आत्ताच्या काळामध्ये, कशाला तुम्ही उदाहरणं देता रामायण महाभारतातले?
मॅनेजर आणि लीडर याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. हे दोघं जण लीडर उभे आहेत तुमच्याकडे. लीडर निवडा, मॅनेजरला आता फुली मारा, रॉंग नंबर आहेत ते. म्हणजे जमीन माफियांची वखवख एवढी वाढलेली आहे, हे जमिनीसाठी वखवखलेले आहेत. कोणत्याही पदावर ते बसलेले असू द्या, तरी सुद्धा पक्ष बदलल्यावर यांचे विचार कसे बदलतात हा प्रश्नच आहे सामान्य माणसांसमोर. ही जी वखवख आहे जमीन हडप करण्याची MIDCच्या माध्यमातून, ही सगळीकडे पाहायला मिळते. मग 1000 एकर जमीन असतानाही 1200 एकर जमीन आणखी कशासाठी पाहिजे याच्याबद्दलचं कारण त्यांनी दिलं पाहिजे. पारदर्शकता तुम्हाला पाहिजे असेल, कायदा तुम्हाला पाहिजे, तुम्ही कारण दिलं पाहिजे लोकांना. हे लँड बँक तयार करण्याचं जी प्रक्रिया आहे, जमिनीची एक बँक तयार करायची आणि मग जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा वाटेल तसा त्या जमिनीचा वापर करता आला पाहिजे. एक ऑर्डर काढायची, आदेश काढायचा, नोटिफिकेशन काढायचं, सर्क्युलर काढायचं आणि त्या जमिनी ज्या MIDC जवळ जमा झालेल्या आहेत त्या आपल्या ताब्यात घ्यायच्या, आपल्या संबंधितांना द्यायच्या. हे किती दिवस आपण बघत बसायचं उघड्या डोळ्यांनी? कोणाचंही सरकार येवो, कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार येवो, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, मी संविधानाचा सदस्य आहे. मी आता इथे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाचे सगळे लोक बसले, त्यांनाही सांगतो, मी उद्धव साहेबांच्या सभेत त्यांच्यासमोर सांगितलं होतं की लोक म्हणतात की तुम्ही फार चांगली बाजू मांडता, तेव्हा मी सांगितलं होतं उद्धव साहेबांच्या समोर की मी तुमची बाजू मांडत नाही, तुम्ही संविधानाच्या बाजूने आहे, कायद्याच्या बाजूने आहेत उद्धव ठाकरे, म्हणून त्यांना त्रास होतो आज, कारण की बेकायदेशीर लोकांच्या झुंडी वाढलेल्या आहेत. न्याय मिळण्यासाठी उशीर लागतो, पण न्याय होतो, आणि जेव्हा होतो ना न्याय तेव्हा अशा प्रकारे झोपतील काही लोक, उठू शकणार नाही. सुप्रीम कोर्टामध्ये खूप घडामोडी सुरू झालेल्या आहेत. ज्यांच्यावर दबाव आहेत किंवा जे एखाद्या राजकीय पक्षाशी संबंधित असलेले लोक आहेत, न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे, त्यांनी सुद्धा मला सांगितलं की आता आम्हाला सांगितलेलं आहे की आता याच्याबद्दलचं संरक्षण कवच काढून घेण्यात येत आहे, कारण का उपयोग संपलेला आहे. त्यामुळे लोकशाही करवट बदलणार आहे, लोकशाही कूस बदलणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी राजकीय पक्षाचा सदस्य म्हणून आपल्यासमोर बोलत नाही, मी लोकशाहीचा सदस्य म्हणून बोलतो, संविधानाचा म्हणून बोलतो की तुम्ही संविधान मान्य असणाऱ्या लोकांनी हे ठरवलं पाहिजे की आपल्याला भ्रष्टाचार कोणत्याच प्रकारचा सहन करून घ्यायचा नाही. मग आता ही जी लँड बँक तयार करण्याचे जे प्रयत्न आहेत, उद्योग आहेत, ते चुकीचे आहेत. पारदर्शकता त्याच्यामध्ये नाही, कायद्याची प्रक्रिया नाही, लोकांचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही, नोटिसेस देताना कशाबद्दल नोटिसेस आहे सांगितलं नाही, पुरेसा वेळ त्यांना दिलेला नाही. आता हे मीच म्हणताय का रोशनजी, मीच म्हणताय का हे? तुम्ही तो व्हिडिओ लावा, तो व्हिडिओ लावा, मी म्हणत नाही आहे.
चांगले चांगले नेते हे म्हणत आहेत.
मुद्दा असा राहतो की एखादा प्रकल्प किंवा MIDC करत असताना तिथल्या लोकांना विश्वासात घेणं ही कायदेशीर बाब आहे. त्याच्यामुळे इथं बुलडोजर लावायची आवश्यकता नाही, इथं पोलीस पाठवायची आवश्यकता नाही, इथं 144 कलम लावायची आवश्यकता नाही. इथं शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ते प्रशासनानं शासनाला कळवलं पाहिजे. MIDCनं ऑलरेडी तसं पत्र दिलेलं आहे, त्याच्यामुळं MIDCच्या पत्रावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि MIDCनं ते पत्र स्वतः दिले असं आता मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्या उपर कुणीतरी कोणाच्या तरी उद्योजकाला सपोर्ट करण्यासाठी हे MIDCचा प्रकल्प म्हणजे MIDCचा हा काय जो घाट आहे तो घालण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर नाणारपेक्षा उग्र आंदोलन ह्या परिसरामध्ये शिवसेनेमार्फत शेतकऱ्यांना घेऊन करणार.
टाळ्या टाळ्या. कोण आहेत हे? कोण आहेत हे? हे आहेत उदय सामंत साहेब. कोणी ओळखलं नसेल, आता ते दाढीसोबत आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः दाढी वाढवलेली आहे, पण आम्ही त्यांना ओळखलेलं आहे, ते उदय सामंत साहेब आहेत. आता उदय सामंत साहेबांसाठी या आत्ता वाक्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपल्याला उदय सामंत साहेबांनी म्हटलेल्या त्यांच्या वाक्यावरच चालायचं आहे की नाणारमध्ये जसं आंदोलन झालं होतं त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन इथे झालं पाहिजे असं त्यांनी आपल्याला सांगितलं. पक्ष बदलल्यावर भूमिका बदलणं हे योग्य नाही, हे सुद्धा मी स्वतः भेटीन तेव्हा मी उदय सामंत साहेबांना सांगेन. तुम्ही उद्योगमंत्री आहात, कशाचे उद्योग करता? तुम्हाला जर एखादा प्रोजेक्ट पाहिजे आहे, एखादी जागा करायची आहे, महाराष्ट्रामध्ये जागांची कमी आहे का? ठीक आहे, तुमचा जिल्हा आहे, त्याच्यावर प्रेम आहे, तुम्ही म्हणता की तिथे रोजगार निर्मिती झाली पाहिजे म्हणून इथेच प्रोजेक्ट करायचा आहे. पण प्रोजेक्ट करण्यासाठी ज्या पद्धतीची जमीन तुम्ही घेणार आहात ती जमीन घेणं हे धोकादायक आहे, हे तरी तुम्ही समजून घ्या. रोशन आणि प्रथमेश, मी तुम्हाला सांगतो साहेब, तुम्हालाही सांगतो, जर उदय सामंत साहेब आले तुमच्याकडे, त्यांनी म्हटलं की माझ्यासोबत तुम्ही बसा, मोठ्या मनाने सगळ्यांनी त्यांच्यासोबत बसायचं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं, त्यांना सुद्धा प्रश्न विचारायचे, माणूस आपलाच आहे, प्रश्न विचारण्याचा हक्क आपला सोडायचा नाही. आणि त्यांचं चूक असेल तर त्यांच्या समोर सुद्धा तुमचं हे चुकलेलं आहे, तुम्ही चुकीच्या दिशेने विचार करताय, नम्रपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे. हा प्रकल्प जो आहे तो अदानी अंबानीचा आहे म्हणतात. कोणाचा आहे तो? अंबानींचा आहे म्हणतात. त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. मोठ्या मोठ्या लोकांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तो प्रोजेक्ट राबवण्याची सुरुवात करता, पण त्याला आपण म्हणतो की लँड सिलेक्शन, साईट सिलेक्शन. पर्यावरणाच्या संदर्भातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे साईट सिलेक्शन. तुम्ही कोणत्या प्रोजेक्टसाठी कोणती जागा साईट म्हणून, त्याचे ठिकाण म्हणून निवडता, त्याच्याबद्दलची प्रक्रिया कायद्यात सांगितलेली आहे.
तुमच्याजवळ दुसरा पर्याय उपलब्ध नाही का? हा एक महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये निर्माण होतो. आता जो प्रोजेक्ट करणार आहे ना तो त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगतो. त्यांनी दोघांनी पण नावाचा उल्लेख केला नाही, मला वाटतं केला थोडासा संरक्षणाबद्दल वगैरे. हे आहे military industrial complex. Military industrial complex हा शब्दच्या शब्द म्हणजे हे तीन शब्द असलेलं एक पूर्ण वाक्यसमूह हे सगळ्यात पहिले USचे प्रेसिडेंट जे होते आयझनहोवर यांनी अस्तित्वात आणला आणि त्यांनी सांगितलं की सरकारची भागीदारी एखाद्या कंपनीसोबत राहील शस्त्रास्त्र निर्मिती करण्यामध्ये. मग शस्त्रास्त्र निर्मिती आपल्या सांगण्यानुसार ते करतील, आपल्याला शस्त्र मिळतील कमी पैशामध्ये, कमी भावामध्ये, आणि त्यांना आपण सगळ्या सोयी सुविधा द्यायच्या. पण त्याचबरोबर ते शस्त्रास्त्र इतरांना सुद्धा इतर देशांना विकू शकतात. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न तयार झालेला आहे तो समजून घ्या तुम्ही, की साधारणतः 1,50,000 हेक्टरवर आंबा इथे लागतो अशी माहिती मी घेतलेली आहे. इथे पत्रकार बंधू आहेत, ते करेक्शन करतील काही चूक असेल तर. 1,19,287 हेक्टरवर काजू लागवड इथे होते. त्यानंतर 5,556 हेक्टरवर नारळ उपलब्ध आहे. असे नारळ, काजू आणि आंबा याच भागात लागणार, पिकणार, इथेच उत्पादन होणार असं वातावरण असताना तुम्हाला इथेच हा मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट का पाहिजे, याच्याबद्दलचं उत्तर उदय सामंत साहेबांनी दिलं पाहिजे. जाहीरपणे द्या, लिहून द्या, तुम्ही कुठेतरी व्हिडिओ करून द्या, पण द्या, उत्तर द्या. इथेच करायला पाहिजे असं काय आहे? तुम्ही रत्नागिरीचे उद्योगमंत्री आहे का? तुम्ही रत्नागिरीचे उद्योगमंत्री आहात का? नाही, तुम्ही महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आहात. महाराष्ट्रामध्ये इतर साईट आहेत, इतर जागा उपलब्ध आहेत, जी बंजर पडीक जमीन आहे तिथे तुम्ही हा प्रोजेक्ट का लावू शकत नाही? इथेच तुम्हाला हा प्रोजेक्ट का पाहिजे निसर्गरम्य वातावरणामध्ये? मराठवाड्यामध्ये जा, विदर्भामध्ये जा, रोजगार द्यायचा तिकडच्या लोकांना द्या. नेहमी नेहमी रत्नागिरीच्या लोकांना रोजगार द्यायचा, रोजगार द्यायचा असं म्हणून भिकारी करण्याची जी स्पर्धा लागलेली आहे त्याच्या विरुद्ध ही परिषद, त्याच्या विरुद्ध आपण जमलेलो आहोत. त्यांनी सांगितलं प्रथमेशनी पर्यटन वाढवा, पर्यटन विकसित करा ना तुम्ही, धबधबे बांधा, त्याच्या आजूबाजूला काहीतरी बसण्याची, उभं राहण्याची, हॉटेलिंगची व्यवस्था करा, लोक येतील, पैसा मिळेल. अभिनवता जी आहे ती आजकालच्या नेत्यांमध्ये नाही, हे दुर्दैव आहे. इनोव्हेशन त्याला आपण म्हणतो, अभिनवता नाही. कोणीतरी सांगितलं की करायचं, आदेश दिल्याप्रमाणे. राहुल गांधी म्हणतात ते काही चुकीचं नाही, हा देश चालवला जात आहे त्या अंबानी, अदानी वगैरे अशा 4-5 व्यापाऱ्यांच्या मार्फत. कधी व्यापाऱ्यांचा देश झाला? आपण एका काळी भांडण केलं व्यापाऱ्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी त्या गोऱ्या, आता ते गोरे व्यापारी गेले आणि हे काळे व्यापारी आले आपल्याकडे आणि त्यांचे दलाल झाले मंत्री.
कधीतरी आपण विश्लेषण करायला पाहिजे. मी कोणाच्या विरुद्ध नाही, पुन्हा एकदा सांगतो. आणि म्हणून तुम्हाला हे सांगितलं की उदय सामंत साहेबांना जर सुबुद्धी सुचली आणि त्यांना एक रत्नागिरीबद्दलचं प्रेम जागृत झालं जिथे ते वाढलेले आहेत, आणि ते जर तुमच्यासोबत बोलायला तयार असतील तर तुम्ही त्यांच्याशी बोला, संवाद साधा. प्रश्न संवादातून संपतात हे लक्षात ठेवा. आता काही ऑब्जेक्शनेबल गोष्टी आहे, माझे आक्षेप आहे त्याच्यावर की रामदास कदम यांचा मुलगा, त्याचं नाव काय विसरलो मी, तो MPCBचा, हां नाही योगेश नाही, सिद्धेश, सिद्धेश विरुद्ध केस आहे, मीच वकील आहे त्याच्यामध्ये. MPCBचं अध्यक्षपद त्याला दिलेलं आहे, पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून आपल्या मुलाला त्यांनी MPCBच्या त्या चेअरमनपदी बसवलेला आहे. अत्यंत चुकीचे निर्णय आहे. उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे, पेंडिंग आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की मग त्याला जर एवढं वाटत असेल किंवा रामदास कदम साहेबांना एवढं वाटत असेल, ते तर अत्यंत संवेदनशील आहे, आपण त्यांना रडताना बघितलेलं आहे. अहो पाणी नदीतलं खराब होत आहे, वशिष्ठी नदीमधलं, तेव्हा तुमच्या डोळ्यातलं थोडे पाणी निघू द्या. आता बोला तुम्ही काहीतरी, तुमच्या मुलाला सांगा की अरे वशिष्ठी नदी स्वच्छ करण्यासाठी काहीतरी करा. उदय सामंत यांना सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे की MIDC चिपळूणमध्ये त्यांनी ज्या ज्या जागा खरेदी करून ठेवलेल्या आहेत, ज्या कारणासाठी त्यांनी जागा खरेदी केल्या किंवा त्याच्यावर ताबा मारून ठेवलेला आहे, त्याचा वापर त्या कारणासाठी होत नाही, त्या जागा ते MIDCला परत देणार का, सरकारला परत देणार का, पारदर्शकपणे सांगणार का की या जमिनी मी आतापर्यंत ताब्यात ठेवल्या होत्या, याचा मी काही उद्योगासाठी वापर करू शकत नाही, आता तर मी उद्योगमंत्री आहे, मी माझे स्वतःचे उद्योग करणं हे कायद्यात बसत नाही, त्यामुळे या जागा परत, असं सांगणार का? MIDCच्या लोकांना माझं आव्हान आहे की तुमच्यामध्ये हिंमत आहे का उदय सामंत साहेबांना एक नोटीस पाठवायची की इतके दिवस तुम्ही चिपळूणच्या MIDC मधल्या जागा अडवून ठेवलेल्या आहेत, त्या इतर उद्योगपतींना द्या, हे सांगण्याची हिंमत आहे का MIDCच्या लोकांना? हे इथं शूटिंग वगैरे करतायत, दाखवा त्यांना, विचारा त्यांना प्रश्न, काय चालवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये? हे असे उद्योग चालणार नाही, हे ठणकावून सांगितलं पाहिजे प्रत्येक प्रामाणिक माणसाने. लक्षात ठेवा, या राजकीय लोकांविरुद्ध कोणी भांडू शकत नाही, त्यांच्या एकमेकांच्या फाईल एकमेकाजवळ असतात. आपण भांडू शकतो, सामान्य माणूस आपण उभं राहू शकतो आणि म्हणून आपण उभं राहायला पाहिजे. शेवटचा माझा मुद्दा आहे याच्याबद्दलचा की लँड यूज पॅटर्न जो आहे, जमीन वापराचा पॅटर्न, तो बदलणं कधी आवश्यक आहे, कधी अनावश्यक आहे, कधी कायदेशीर आहे, कधी बेकायदेशीर आहे, याची समज आपल्याला असली पाहिजे. म्हणून मी आपल्याला हे सांगतो की जी सुपीक जमीन असेल तिथे साधारणतः उत्पादनच झालं पाहिजे. जगामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न काय निर्माण झालेला आहे तुम्हाला सांगतो, जगामध्ये फूड क्रायसिस, अन्नधान्य तुटवडा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बरं, असं सांगू शकतात का उदय सामंत साहेब? असं सांगू शकतात का MIDC? असं सांगू शकतात का अंबानी की ठीक आहे, इथे आंबे, हापूस आंबे लागणार नाही, आपण ते विदर्भामध्ये लावू, असं सांगू शकतात का? नारळ इथं लागत नसेल, आपण मराठवाड्यात लावू, असं सांगू शकतात का? इथलं पीक जर इथं येणार असेल तर ते स्पेशलाइज जमिनीचा जो दर्जा आहे आणि वातावरणाचा आहे त्याच्या संदर्भातला जर आपण विचार केला तर जमीन वापरण्याचा प्रकार बदलता येणार नाही इथला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे सुद्धा या प्रोजेक्टला आपण विरोध केला पाहिजे. कायद्याच्या दृष्टीने मी आपल्याला हे सांगतोय. मी नेहमी सांगतो की जे फुटकळ लोक आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे, ते पुतळे उभे करू शकतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं उभे केले, संसार उभे केले. तसं उभं करून दाखवा तुम्ही. स्वतःचं घर कोणी उभं करेल, स्वतःच्या संस्था कोणी उभं करतील, स्वतःच्या शिक्षण संस्था कोणी उभं करतील, स्वतःचे हॉटेल कोणी काढतील, लोकांसाठी काय काय केलं त्याची यादी सांगा बरं तुम्ही लोकांसमोर. मागणार आम्ही ती यादी तुम्हाला. आणि म्हणून मला असं वाटतं की हे प्रोजेक्ट अत्यंत वाईट आहे, चुकीचं आहे, हे होण्याची काही गरज नाही. मुळात समाजामध्ये शस्त्रास्त्रच नसले पाहिजे, शस्त्रास्त्रांची गरज नाही. लोकशाही आहे, शांततेच्या मार्गाने प्रत्येक प्रश्न संपला पाहिजे. युनायटेड नेशन्स पासून सगळे देश जे संवेदनशील आहेत, सगळे मुख्यमंत्री तिथले, सॉरी पंतप्रधान, प्रेसिडेंट, जे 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 संवेदनशील आहेत, मी बिंडोक पंतप्रधानांबद्दल बोलत नाही आहे, जे खरोखर विचार करणारे आहेत, त्या सगळ्या देशाचे पंतप्रधान हे युद्धाला विरोध करतात. युद्धाची टिमकी मिरून ते मतं मागायचे, हे भिकारीपणा इतर देशांमध्ये नाही. म्हणून तर आपण काय आहेत, आपण थर्ड वर्ल्ड कंट्री आहोत. आपल्याला तृतीय दर्जा दिलेला आहे. ते चांगल्या भाषेत थर्ड वर्ल्ड कंट्री असं म्हणतात, म्हणजे ॲक्च्युअली थर्ड क्लासच आहे आपण. फर्स्ट वर्ल्ड कंट्री कोणत्या आहेत? युरोप, अमेरिका, हे प्रथम असलेले देश आहेत. प्रथम का आहेत ते? कारण का तिथले नागरिक रस्त्यावर उभे राहतात शांततेच्या मार्गाने. कोणी चुकला असेल तर चुकला म्हणून सांगतात, एकटा माणूस असेल तरी त्याला संरक्षण आहे, नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य आहे. आपल्याला नाही म्हणायचं आहे, नाही म्हणायला शिकायचं आहे, आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या कुटुंबासाठी, माणसासाठी आणि माणुसकीसाठी आणि संवादासाठी आपली तयारी सगळ्यांची असली पाहिजे. मी आपल्या सगळ्यांसोबत या कायदेशीर लढाईमध्ये आहे, माझी गरज लागेल तिथे मी आहे. मी परत एकदा प्रथमेश आणि रोशनचे आभार मानतो, त्यांच्या सगळ्या टीमचे आभार मानतो. तसंच या कार्यक्रमाचं संचालन करणारे विकी कदम यांचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे सुद्धा आभार मानतो, पोलिसांचे आभार मानतो. आपल्या इथल्या सगळ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मगाशी कोणीतरी गट म्हटलं, गट म्हणायचं नाही, ओरिजिनल पक्ष आहे तो, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.